नमस्कार. वेगवेगळ्या परीक्षांचे निकाल आता जाहीर होत आहेत आणि दरवर्षीप्रमाणे आपल्याला आपल्या लक्षात येत आहे की सगळ्या परीक्षांमध्ये मुली बाजी मारत आहेत. म्हणजे उत्तम गुण मिळवून मुली पुढे जात आहेत, अगदी आघाडीवर आहेत. आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये सुद्धा मुलींनी आपला ठसा उमटवला आहे. कुठचंच क्षेत्र त्यांनी मागे ठेवलेलं नाहीये. आणि असं असूनही, म्हणजे हे वास्तव आपल्याला समोर दिसतंय, पण असं असूनही आपल्या समाजाच्या मनात काय आहे की अजूनही जुन्या विचारांमध्ये ते गुरफटलेले आहेत. म्हणजे असं की मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, कुलदीपक आणि मुख्य म्हणजे म्हातारपणची काठी, आणि मुलगी म्हणजे काय, परक्याचं धन, ती सासरी जाणार, त्यामुळे मुलगा हवाच अशी एक इच्छा म्हणा किंवा अपेक्षा ठेवून माणसं मुलासाठी खूप धडपड करतात आणि त्यासाठी काही म्हणजे विज्ञानाचा आधार घेतात किंवा इतर अनेक गोष्टींच्या मागे जातात. तर अर्थातच हे काही मंडळींमध्ये म्हणजे खेडोपाडी हे जरा मोठ्या प्रमाणात चालतं, पण शहरातले किंवा काही सुशिक्षित लोक मात्र याला अपवाद असतात. आणि अशा अपवादात्मक व्यक्तींमध्ये माझी एक मैत्रीण आहे आणि तिने एकुलती एक असूनही आपल्या आईवडिलांच्या बाबतीत पूर्णपणे कर्तव्य आणि जबाबदारी सांभाळलेली आहे आणि म्हणूनच आज आपण तिला इथे निमंत्रित केलंय. ती आपल्या सगळ्या आठवणी, तिचे विचार या ठिकाणी मांडणार आहे. नमस्कार ललिता.
नमस्कार.
Akshar Manav यूट्यूब चॅनलवर तुझं स्वागत. आता ललिताची थोडक्यात ओळख करून घेऊया. ललिता एक उत्तम लेखिका आहे आणि अतिशय सुजाण अशी वाचक आहे. मुख्य म्हणजे ती ब्लॉगर आहे. म्हणजे तिने गेली 3-4 वर्ष काही ब्लॉग्स लिहिले आहेत आणि त्या ब्लॉग्सची पुस्तकं सुद्धा ती प्रकाशित झालेली आहेत. तर ललिता छेडा यांनी जे काही त्यांच्या आयुष्यात ज्या काही वेगळ्या वाटेने त्या गेल्या आहेत किंवा एक चाकोरी सोडून त्यांनी काही निर्णय घेतलेले आहेत, तर त्याविषयी आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. ललिता, पहिल्यांदा मला तुला असं विचारायचं आहे, म्हणजे तो सगळ्यांच्याच मनातला प्रश्न आहे की तू ललिता छेडा असं तुझं नाव मी मगापासून सांगते आणि तरी सुद्धा तू इतकं अस्खलित उत्तम असं मराठी कसं काय बोलतेस?
त्याला कारण असं आहे की मी ललिता लिमये माहेरची आहे.
बर.
आणि लग्न 54 वर्षापूर्वी डॉक्टर छेडांशी केल्यामुळे जैन धर्मीय लग्न झालं आमचं, अर्थात प्रेमविवाह होता. तर त्यामुळे छेडा आडनाव लावते, पण माहेरची लिमये.
अरे वा. आणि तुझ्या आई वडिलांचं काय? तेही जरा वेगळ्या विचारांचे असं मला वाटतं एकंदरीत तुझे जे अनुभव तुझ्याकडून मला ऐकायला मिळालेले आहेत, तर त्यांची पण थोडक्यात ओळख करून दे ना.
माझे वडील माझ्या जन्माच्या वेळेला संध्याकाळचे संपादक होते, पुरुषोत्तम वासुदेव लिमये.
बर.
आणि त्यानंतर काही कारणाने माझ्या जन्मानंतर 2 वर्षांनी त्यांनी ती नोकरी सोडून किंवा ते पद सोडून त्यांनी दामोदर हॉलची मॅनेजर हे पद स्वीकारलं आणि त्यामुळे आम्ही परळला राहायला आलो.
बर. बर.
माझं शिक्षणाचं म्हणजे शाळा, कॉलेज किंवा इतरही काही जे काही झालं ते सगळं परळमध्ये आम्ही राहत होतो तिथे. आणि आई परळला आल्यानंतर परळ भगिनी मंडळात गृहिणी होती, पण तिला स्वयंपाकाची प्रचंड आवड असल्यामुळे तिने ते गवले आणि कुरडया चिकवड्या करून विक्री हे तिने त्या काळी केलेलं आहे भगिनी मंडळातून.
अरे वा. बर. बर.
आणि वडिलांनी तिला खूप सपोर्ट केला शिक्षणासाठी, तिने शिकावं म्हणून वगैरे.
अच्छा. हा.
त्यांचं मुख्य माझ्यावर हे असेल तर वाचन.
हो.
दामोदररावच्या ऑफिसमध्ये रोज संध्याकाळी 6 वाजता मी जायचं आणि पेपर वाचायचे, आणि ते इंग्लिश पेपर वाचायचे आणि मला विचारायचे की ह्याचं मराठी ट्रान्सलेशन कर, भाषांतर करून सांग.
बर.
आणि मग अडेल तो शब्द ते लिहायचे, मग म्हणायचे तूच शोध डिक्शनरी.
बरं. अच्छा.
असं त्यांनी माझ्याकडून वाचनाची, आणि मग ती एक सवय लागली.
बर.
किंवा उत्तम पुस्तकं त्या काळातली आणून द्यायची. आणि एक कौतुकाची गोष्ट म्हणजे एशियाटिक लायब्ररीचे ते मेंबर होते, तर ते मला घेऊन जायचे तिथे लहान असल्यापासून का पुस्तकं बदलायला.
हो. अरे वा.
आणि ते पुस्तकं बदलेपर्यंत मी पुस्तकं इतर बघायची, आणि तिथे जास्त इंग्लिश पुस्तकं असायची, पण त्या लायब्ररीत जाणं हे वडिलांमुळे मला मिळालं.
हा, तर ललिता, ते मुंबईला राहत होते नाही का आधी, पण मग त्यानंतर डोंबिवलीत तुझ्या घरी कधी आले? म्हणजे साधारण उतारवयातच आले असतील ना?
हो ना, वडील दामोदरमधून निवृत्त झाले आणि मग डोंबिवलीत, मी डोंबिवलीत राहत असल्यामुळे ते डोंबिवलीत राहायला आले. आपल्या नशिबाने माझ्या बिल्डिंगमध्येच त्यांना जागा राहायला मिळाली आणि राहायला आले 10 एक वर्षांनी, आणि त्यांना पॅरालिसिस झाला वडिलांना, त्यामुळे त्यांचं आजारपणच 4-5 वर्ष चाललं.
बर. बर.
पण इथे खास मी सांगू इच्छिते की माझ्या मिस्टरांनी दोघांचंही आजारपण, शारीरिक, मानसिक, आर्थिक प्रत्येक बाबतीत त्यांनी खूप सपोर्ट केला आणि त्या बाबतीत त्यांनी जी जी मदत एखादा मुलगा करेल इतकी चांगल्या पद्धतीने केली.
बरोबर. म्हणजे खरं तर त्यांचा सपोर्ट होता किंवा त्यांचा संपूर्ण पाठिंबा तुला मिळाला, त्यामुळे तू तुझ्या आईवडिलांचा सांभाळ करू शकलीस. कारण आता मुलगा म्हणजे म्हातारपणची काठी, तर जावई आणि मुलगी हे सुद्धा म्हातारपणची काठी होऊ शकतात, हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे, बरोबर ना? तर बरं, त्यानंतर तुझे वडील जेव्हा गेले तेव्हा सुद्धा असाच काहीतरी प्रसंग घडला आणि बरंच म्हणजे तुझ्या मनामध्ये त्यावेळेला अनेक विचार, कारण आम्ही मैत्रिणी तुझ्या बरोबर सोबत होतो तेव्हा, तर काय घडलं तेव्हा नेमकं सांग बरं.
ते रामनवमीच्या दिवशी गेले 12:30 वाजता आणि महाराष्ट्राचे टेलिफोन यंत्रणा 12:30 ते 2:30 बंद होती, कोणालाही फोन करता येईना. आणि त्यामुळे प्रश्न पडला की माझ्या काकांना किंवा आत्तेभावाला जर बोलवायचं विधी करण्यासाठी तर कसं काय आता. तर डॉक्टर स्वतः म्हणाले मी जातो पुण्याहून घेऊन येतो. तर माझी आई म्हणाली अजिबात नाही, विधी तुम्हीच करणार, कारण तुम्हीच आम्हाला सांभाळताय आणि तुम्हीच मुलगा आहात, तेव्हा आजचे विधी तुम्हीच करणार. पण या सगळ्यात एक 5-6 तास गेले सगळ्या चर्चेत, काय करायचं, फोन नाही चालू. त्यावेळेला मला असं वाटलं की हे सगळं आपण का करतोय चर्चा, मी का नाही, मी करू शकते. आणि तो विचार त्या दिवशी माझ्या मनात पहिल्यांदा आला.
आणि मग नंतर आईचंही आजारपण वगैरे सुरू झालं. म्हणजे एकंदरीत आई वडिलांचा सांभाळ तर तुम्ही केलाच, पण त्यानंतर सुद्धा अगदी शेवटपर्यंत ज्या गोष्टी मुलगा करतो, हे मी मुद्दाम मुलगा मुलगा असं म्हणते कारण आपल्या समाजामध्ये असा एक अगदी दृढ समज आहे की हे सगळं मुलांनी करायचं. तर त्या दृष्टीनं मला हे महत्वाचं वाटतं ललिता, की तू मुलगी असूनही सासरच्यांचा पाठिंबा, डॉक्टरांचा एक सपोर्ट तुला मिळाला, त्यामुळे आई वडिलांचा सांभाळ तर केलाच, पण त्यानंतर सुद्धा जे काही करणं गरजेचं होतं ते तू सगळं केलंस. तर आईच्या बाबतीत काय घडलं सांग बरं.
आईच्या बाबतीत आईला पण म्हणजे वृद्धापकाळामुळे तिला कुठलाही रोग काही नव्हता, पण ती अशी बिछाण्यातच झोपून जवळजवळ 2 वर्ष होती.
बरं.
तेव्हा तिचं बिछाण्यात सर्व करावं लागत होतं, पण तो काही प्रश्न नाही, ते मी करणं माझी जबाबदारीच होती. ते करता करता मला जाणवायला लागलं की ही जर गेली तर मला मीच करणार, हे तिथे कुठेतरी तयारी मी करायला लागले मनाची. आणि ती ज्या दिवशी गेली त्या दिवशी मी ठरवलं की हे मी करणार.
ते मी करणार ठरवल्यावर मला अनेक विरोध झाले. काही लोकांनी तर अगदी म्हणजे आम्ही संबंध नाही ठेवणार इथपर्यंत मला काय काय बोलले, पण मी सर्वांना सांगितलं.
नाही, तो खूप जुना काळ होता ना, बरीच वर्ष झाली आहेत ना.
जुना 20 वर्ष, 20.
हा.
आणि पण मी करायचं ठरवल्यावर सर्वात पहिलं गुरुजींना फोन केला आणि गुरुजींना विचारलं, भालके गुरुजी त्यांना विचारलं की मी करणार आहे, मी एकुलती एक मुलगी आहे. तर ते म्हणाले अगदी अवश्य तुम्ही करू शकता, मी तुम्हाला संपूर्ण मदत करेन आणि स्मशानातली विधी केल्यानंतर सुद्धा तुम्हीच करणार का?
बर.
म्हटलं हो, 13व्यापर्यंतचे धार्मिक विधी सगळे मी करणार. तर ते म्हणाले तुम्ही अवश्य करा आणि मी तुम्हाला पूर्ण मदत करेन.
तर ललिता, तू गुरुजींना विचारलंस आणि त्यांनी सुद्धा सहकार्य केलं आणि आईचे सगळे अंत्यसंस्कार तू स्वतः स्मशानात जाऊन केलेस, तर काय म्हणजे तुझी मनस्थिती काय होती आणि मुख्य म्हणजे हे ते सगळं कसं काय त्यावेळची तुला काही आठवण सांगता येईल का?
सांगायचं म्हणजे तिसऱ्या दिवशी जे अस्थि गोळा करणं वगैरे असतं ते थोडं धाडसाचं असतं, ते मी केलं. 10व्या दिवशी मंदिरात जाऊन जे विधी करायचे असतात तेही मी केले. भीती नाही वाटली, वाईट वाटत होता. मी एकुलती एक असल्यामुळे आई गेल्यानंतर आपलं माहेर संपलं ही जी भावना असते ती कुठेतरी दुःख देत होती, पण हे सगळं निभवून नेलं मी.
आणि याच्यामध्ये मुख्य मला असं वाटतं की वडिलांच्या वेळेला डॉक्टर छेडा म्हणजे जावई पुढे झाले आणि त्यांनी अंत्यसंस्कार केले आणि आता आईचं जेव्हा निधन झालं तेव्हा मुलगी म्हणून आता मुलीने कसं करायचं असं न म्हणता ललिताने पुढाकार घेतला, सगळे विधी केले. आता तिच्याचकडून आपण ऐकलेलं आहे, पण थोडाफार काही विरोध तर झालाच असेल.
हो, विरोध झाला. काही मंडळी येऊन मला समजवायला लागली की असं करू नको. काही नवऱ्यांनी आपल्या बायकांना स्मशानात तिच्याबरोबर येऊ नको, आपल्या स्मशानात जात नाहीत असं सांगायचा प्रयत्न केला. पण इथे मी खास माझ्या मैत्रिणींचा उल्लेख करते, त्यांनी मला खूप सपोर्ट केला. सगळ्या जणी स्मशानात आल्या, माझ्या बरोबर उभ्या होत्या आणि त्यांचं असणं माझ्यासाठी खूप धीराचं होतं. आणि अनेक जणी आपल्या नवऱ्यांना ठामपणे सांगून आल्या माझ्याबरोबर की आज ती एवढी धाडस करते तर आम्ही पण तिच्याबरोबर जाणार.
आणि हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर आहे, कारण ते बायकांनी स्मशानात जायचं नाही ही एक पद्धत आपली जुनी आहेच. आणि मला आठवत आहे ना, आम्ही सगळ्या जणी ललिता बरोबर होतो, म्हणजे खूप वेगळी अशी मनस्थिती होती, पण तिचा अभिमानही वाटत होता की ती इतकं धाडसाने आणि सगळं जे करतेय हे सगळं पाहताना आम्हालाही भरून येत होतं. पण अर्थातच तिने जे काही कृतीने सिद्ध केलं की मुलगी कुठेही कमी नसते, मुलगा जे जे करतो म्हणजे आई वडिलांचा सांभाळ करतो किंवा त्यानंतरचे जे काही सगळे अंत्यसंस्कार मुलाने करायचे, हे जे आपल्याकडे म्हणजे पूर्वापार सगळं चालत आलेलं आहे, पण ते मुलगी असूनही ललिताने पुढे होऊन आपलं दुःख बाजूला ठेवून हे सगळं केलं. आणि विरोध तर होणारच, कारण जेव्हा आपण प्रवाहापेक्षा वेगळी वाट धरतो किंवा एखाद्या चौकटी मोडायची वेळ येते तेव्हा हा आपल्याला त्रास होणारच. आणि लोकांचे जे जुने विचार त्यांच्या मनामध्ये घट्ट बसलेले आहेत त्यांना ते थोडंसं धक्का यातून बसतो. तर ललिता, आता तुला या बाबतीत म्हणजे तू आई वडिलांचा सांभाळ केलास, त्यानंतर म्हणजे अगदी शेवटपर्यंत त्यांना सोबत केलीस, तर आता तुला ह्या बाबतीत म्हणजे लोकांना काय सांगावं असं वाटतं?
आता खरं म्हणजे मुली तशा आणि इतरही मानसिकदृष्ट्या मंडळी आता स्मशानात जायला लागली आहेत, सक्षम आहेत, मुली करतायतही.
सक्षम.
मी जे केलं ते 20-25 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. आता मला फक्त एवढंच सर्वांना मुलींना सांगावंसं वाटतं की वारसा हक्क आता मिळायला लागलाय मुलींना, तर त्या हक्काबरोबर जबाबदारीची पण जाणीव ठेवली पाहिजे. त्यांनी आपल्या आईवडिलांचा सांभाळ करणं ही जबाबदारी पण हक्क आणि जबाबदारी दोन्हीही विचारात घेतलं पाहिजे. आणि जबाबदारीची जाणीव असेल आणि आईला सांभाळणं, वडिलांना सांभाळणं, नुसतं शारीरिक सांभाळणं नाही, आर्थिक सुद्धा त्यांना गरज असते, ती लक्षात घेऊन मदत करणं, हे सगळं जर केलं तर मुलगा मुलगी हा जो काही मनातला भेद आहे तो संपून जाईल.
बरोबर. होय होय. बरोबर. नाही, आणि या बाबतीत काय आहे की बरेचदा असं होतं की मुलींच्या मनात बऱ्याच गोष्टी असतात, पण त्यांना त्यांच्या नवऱ्यांनी पण साथ दिली पाहिजे, हो की नाही? कारण बरेचदा असं म्हणतात की म्हणजे असं वारसा हक्काने काही मिळणार असेल तर बरोबर सासरची मंडळी हक्क बजावायला पुढे येतात, पण ह्या वेळेला सुद्धा तिची अडवणूक न करता तिच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे नवऱ्याने, सासरच्या लोकांनी.
खरे.
आणि तिला एक त्यावेळेला जो आधाराची गरज असते ती जर त्यांनी दिली तर एक मुलगी म्हणजे फक्त परक्याचं धन, ती सासरी गेली की मग काय पुढे, आणि मुलगा म्हणजे वंशाचा दिवा, ह्या ज्या काही समजुती आहेत त्या दूर व्हायला नक्कीच मदत होईल. ललिता, खूपच एका वेगळ्या विषयावर तू तुझे अनुभव आणि आठवणी सांगितल्यात आणि मला वाटतं यातून बराचसा एक वेगळा मेसेज लोकांपर्यंत गेलेला आहे. आणि तू इथे येऊन हे सगळं तुझं सगळ्या तुझ्या आयुष्याच्या प्रवासातल्या महत्त्वाच्या गोष्टी तू इथे मांडल्यास, त्याबद्दल Akshar मानवच्या वतीने मी तुझे आभार मानते. धन्यवाद.
आणि मी सुद्धा Akshar मानवनी मला ही छान संधी दिली सांगायला, त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद देते त्यांना. आणि भारती माझ्या बरीच जुनी मैत्रीण असल्यामुळे, गेले 40 वर्ष आम्ही मैत्रिणी असल्यामुळे तिला जितकं माहिती आहे माझ्याबद्दल ते उत्तम रीतीने मी मांडू शकले, त्यासाठी भारतीचेही आभार.
धन्यवाद.